Adawad ग्रामपंचायतीत संदिप महाजन यांची उपसरपंचपदी एकमताने निवड. नमस्कार, आपण पाहत आहात EktaNews. चॅनलला सबस्क्राईब करा व बघत राहा नवीन ताज्या घडामोडी. Adawad ग्रामपंचायतीत उपसरपंच पदाची निवड पार पडली. दुपारी दोन वाजता झालेल्या या निवडीत ग्रामपंचायत सदस्य संदिप महाजन यांची एकमताने उपसरपंचपदी निवड झाली. यावेळी लोकनियुक्त सरपंच बबन तडवी, ग्रामविकास अधिकारी प्रमोदकुमार सैदाने, सर्व Adawad ग्रामपंचायतचे सदस्य, लिपिक आणि ग्रामस्थ आदी उपस्थित होते. यावेळी संदिप महाजन यांचा पुष्पगुच्छ, शाल व पेढा भरवून सत्कार करण्यात आला. यानंतर गावातून वाजत गाजत मिरवणूकही काढण्यात आली. Adawad उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल EktaNews सेवन तर्फे संदिप महाजन यांना हार्दिक शुभेच्छा. अशाच नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, रहा अपडेट.